काल्याच्या चिंतनाचे नियम आहेत. तसं सगळे कीर्तन हे बंधनात असतात, पण त्यातल्या त्यात काल्याच्या कीर्तनाला बंधन आहे. मग काय आहे काल्याच्या कीर्तनाला बंधन? तर असं आहे, कीर्तनाच्या पूर्वार्धामध्ये अभंगाचं चिंतन मांडावं आणि कीर्तनाच्या उत्तरार्धामध्ये भगवंताची लीला सांगावी, असा दंडक आहे. आणि त्या नियमाला अनुसरून आज आपण असा तुकोबारायांचा अभंग निवडलेला आहे की अभंगाच्या पूर्वार्धामध्ये संतांचं विशेषत्व आणि अभंगाच्या उत्तरार्धामध्ये काल्याचं महत्व. हे तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे अशाच गडे, तुम्ही कुठेही बसवा बरोबर फिट बसतात. कुठेही बसवा बापू, कुठेही. मित्र असं म्हणेन, एकच मनुष्य आहे, तो कुणाचा तरी भाऊ आहे, कुणाचा तरी मित्र आहे, कुणाचा तरी पती आहे, कुणाचा तरी मुलगा आहे, कुणाचा तरी मित्र आहे, कुणाचा तरी शत्रू आहे. एकाच माणसाच्या ठिकाणी अनेक नाते. आणि जो असा एक पुरुष आहे, सगळी नाते अगदी योग्य पद्धतीने पार पाडतो, त्याला युगपुरुष म्हणतात. आणि तद्वत श्रीमंत श्री जगद्वंद्य जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे जे अभंग आहेत, तुम्ही कुण्याही ठिकाणी बसवा, अभंग फिट बसतात. आज आपल्याला अभंगाच्या पूर्वार्धामध्ये संत श्रेष्ठ नरहरी महाराज यांचं जीवन चरित्र पाहिजे
पुढे सरका जरा, जरा सगळे पुढे सरका.
आणि अभंगाच्या उत्तरार्धामध्ये प्रसादाचं चिंतन पाहायचंय.
सरका.
विठ्ठला. आता वेळ किती आपल्याकडे, किती वाजले आणि किती विस्तारानं चालायचं ते कळत आहे. 11:30, आपल्याकडे अर्धा तास शिल्लक आहे, 15-20 मिनिट शिल्लक आहे. तेवढ्या वेळामध्ये महाराजांच्या चरित्राचं चिंतन करायचं. ऐका, इसवी सन 12व्या 13व्या शतकामध्ये ही सगळी संतांची मांदियाळी अवतरित झाली. मी असं ऐकलंय श्रेष्ठांच्या मुखावाट की 12व्या 13व्या शतकामध्ये एक नाही दोन नाही 350 संत एकाच परिसरामध्ये एकाच काळात आले होते. 350. मग त्याच्यामध्ये नरहरी महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, नामदेव.